congress प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा नांदेडमधून निवडणूक लढवण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. विरोधी उमेदवारांनी घेतलेले आक्षेप जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी खोडून काढल्यानं अशोक चव्हाण काँग्रेसचे उमेदवार असल्याचे पक्के झालेत. अशोक चव्हाणांना दिलासा, नांदेडमधून निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा. अशोक चव्हाणच नांदेडमधून काँग्रेसचे उमेदवार. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती सादर केली असा आक्षेप रवींद्र गणपत आणि शेख अफजलुद्दीन अजिमुद्दीन या विरोधी उमेदवारांनी घेतला होता. त्या संदर्भात चौकशीची मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यावर निर्णय देताना नांदेडचे जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी अशोक चव्हाणांना बुधवारी रात्री 10:30 वाजता क्लीन चिट देत विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. त्यामुळे अशोक चव्हाणांना मोठा दिलासा मिळालाय. नांदेडमधून काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाणच असणार आहेत हे आता स्पष्ट झालंय.
हमारा ये बोलना है कि उनके जो डॉटर्स हैं श्रीजया और सुजया चौहान जी, उनके शोरूम से हुंडई शोरूम उनके नाम पे है और साहब ने, अशोक चौहान साहब ने खुद उसका इनॉग्रेशन किया है जब सीएम थे और उसका उल्लेख वहाँ पे किया नहीं गया है। एक छत के अंदर, एक परिवार के अंदर अनमैरिड डॉटर्स हैं उनके और वहाँ पे रहते हैं और उसका अर्निंग उन्होंने बताया नहीं है। हम ये चाहते थे कि जो लोन ट्रांजैक्शन है, जो अर्निंग्स है, वो प्रॉपर बताने चाहिए थे।
या प्रकरणी अशोक चव्हाणांवर 3 आक्षेप घेण्यात आले होते. यातील पहिला आक्षेप होता की अशोक चव्हाण यांनी विहित नमुन्यात अर्ज भरला नाही. दुसरा आक्षेप, अशोक चव्हाण यांनी मालमत्तेसंदर्भातील माहिती लपवली आहे. आणि तिसरा महत्त्वाचा आक्षेप म्हणजे प्रतिज्ञापत्रात कुटुंबातील व्यक्तींसोबत केलेल्या आर्थिक व्यवहाराची माहिती नमूद न करणं हा होता. याशिवाय उज्ज्वल गॅस एजन्सीच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजनांमधील अनुदानाचा थेट लाभ चव्हाण घेत असल्याचाही आक्षेप घेण्यात आला होता.
और हम ये निर्णय के खिलाफ में अपील करेंगे। ऑलरेडी हमने महाराष्ट्र इलेक्शन कमीशन और इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को ऑलरेडी मेल के द्वारा तकरार दिया है और हम ये जो लड़ाई है, सामाजिक जो लड़ाई है, हम ये लड़ाई लड़ेंगे और जल्द आने वाले दिनों के अंदर हाईकोर्ट के अंदर हम इलेक्शन पिटीशन फाइल करेंगे।
तुर्तास तरी अशोक चव्हाणांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार शेख अफजलुद्दीन अजिमुद्दीन यांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या दबावाखाली निर्णय घेतला असून आपण या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात अशोक चव्हाणांच्या समोरील अडचणीत वाढ होण्याची शक्यता. राजू गिरी, TV9 Marathi, Nanded.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.